हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धरणगावच्या व्यापाऱ्याला लुटणाऱ्या टोळीला धुळे स्थानिक गुन्हे शाखेने केले जेलबंद. आरोपींकडून सहा लाख चौऱ्याऐंशी हजारांची रोकड करण्यात आली हस्तगत. धुळे शहराजवळील फागणे नजीक धरणगावातील व्यापाऱ्याच्या दुचाकीला लात मारून डिक्कीतील सुमारे अकरा लाख रुपये लुटण्यात आले होते. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर धुळे गुन्हे शाखेने पाच आरोपींना गजाआड केले. आरोपींकडून सहा लाख चौऱ्याऐंशी हजारांची रोकड जप्त करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की नागपूर सुरत महामार्गावर धुळे तालुक्यातील फागणे गावाजवळ अठरा जुलै रोजी किशोर पंढरीनाथ पाटील व त्यांचे मित्र अतुल लक्ष्मीनारायण काबरा हे धुळ्यातील श्रीरत्न ट्रेडिंगमध्ये सोयाबीन विक्रीसाठी आले होते व सोबत सोयाबीन विक्रीची रक्कम दहा लाख एक्क्याण्णव हजार रुपये दुचाकीच्या डिक्कीत ठेवून ते दुचाकी एम एच एकोणावीस बी ई अठरा शून्य सातने निघाले होते. यावेळी फागणे गावाबाहेर आल्यानंतर ते अंमणे रस्त्याकडे वळले. यावेळी दोन तरुण दुचाकीवरून आल्यानंतर एकाने तू माझ्या बहिणीचे नाव का घेतले असे कारण सांगून धमकावण्यास सुरुवात केली, तर दुसऱ्या तरुणाने व्यापाऱ्यांच्या दुचाकीला लात मारून त्यांना खाली पाडले. यानंतर दुचाकीच्या डिक्कीमधील रोकड घेऊन संबंधित तरुण पळून गेले. या घटनेत खाली पडल्यामुळे व्यापाऱ्याच्या डोळ्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली. या संदर्भात त्याने तातडीने धुळे तालुका पोलीस ठाण्यात संपर्क करून गुन्हा दाखल केला होता. धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी जेबी रोड ते घटनास्थळापर्यंतचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता पांढऱ्या रंगाची ॲसेस मोपेड मोटरसायकलवर दोन तरुण जाताना दिसल्यानंतर त्यांनी धुळ्यातील श्रीरत्न ट्रेडिंग येथील कामास असलेला तरुण यश विश्वनाथ ब्रह्मे वय बावीस राहणार पवननगर चाळीसगाव रोड धुळे यास ताब्यात घेतल्यानंतर त्याची खोलवर विचारपूस केल्यानंतर त्याने सहकाऱ्यांसोबत गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
अठरा जुलैला फिर्यादी किशोर पंढरीनाथ पाटील, व्यवसाय मुनीम, जिल्हा जळगाव याने अशी फिर्याद दिली होती धुळे तालुका पोलीस स्टेशन की त्याच्याकडे जे सोयाबीनचे विक्रीचे पैसे जवळजवळ अकरा लाख रुपये हे काही लोकांनी येऊन त्याच्याकडनं बळजबरीने त्याला मारहाण करून रॉबरी करून ते चोरीस घेऊन गेले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा पवार, ए पी I Pardhi आणि त्यांच्या टीम यांनी अतिशय उत्कृष्ट काम करून तांत्रिकदृष्ट्या तपास करून आज आपण पाच आरोपींना अटक केलेला आहे आणि त्यांच्याकडून जवळजवळ सात लाखाची रक्कम आपण याच्यातून हस्तगत केलेली आहे.
या अनुषंगाने पुन्हा एकदा एक आवाहन करण्यात येत आहे की एवढी मोठी कॅश सोयाबीनची असो किंवा कापसाची असो, ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कॅश अशी डिक्कीमध्ये टाकून घेऊन जाऊ नये अथवा कुठल्याही मित्राला किंवा कुठल्याही इसमाला त्याच्याबद्दल माहिती देऊ नये, जेणेकरून अशा घटना आपल्या जिल्ह्यामध्ये होणार नाही. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.